नमस्कार, आज आपण पोहोचलो तर सिन्नर या ठिकाणी. खरं तर मुंबईवरून Mahasagar News आज सिन्नर या ठिकाणी पोहोचले, कारण महत्वाचा मुद्दा या ठिकाणी महाविकास आघाडी यांचे जे उमेदवार आहेत या ठिकाणी आहेत सोतवे साहेब. आणि बघायला गेलं तर ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की महायुती सर्वत्र एकत्रित लढणार, पण या ठिकाणी देखील महायुती एकत्र लढत नाहीत. आपल्यासोबत उमेदवार आहेत, त्याचबरोबर त्यांचे सहकारी आहेत. काय सांगाल, काय व्हिजन आहे तुमचं?
या ठिकाणी आम्ही लोकांना जास्त काही आश्वासन देऊ शकत नाही, पण खासदार राजाभाऊ वाजे यांचं जे काम आहे आज सिन्नर शहरामध्ये जर त्यांचं योगदान जर बघितलं तर करोडो आणि लाखो रुपयाच्या त्यांच्या जागा आज त्यांनी शैक्षणिक कामासाठी दिलेल्या आहे. आणि मूलभूत गरजा ज्या लोकांना पाणी पाहिजे, गटारी पाहिजे, हे आश्वासन आम्ही लोकांना दिलेले आहे. आणि खासदार राजाभाऊ वाजे यांच्यासोबत काम करताना जे आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार आहे हे अतिशय सोशल ॲक्टिव्हिटी, दवाखान्याचं काम असेल, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातले विषय असेल, ते अतिशय त्यांनी 3 टर्म ते नगरसेवक राहिलेले, म्हणजे चार टर्म ते नगरसेवक राहिलेले. जी सामाजिक काम आहे त्यांचं खूप ॲक्टिव्ह काम आहे त्यांच्यावालं. त्याचबरोबर इतर जे आमचे नगरसेवक आहे प्रभागामधले ते सुद्धा आम्ही निष्ठावान म्हणून ते आज या ठिकाणी आम्ही दिलेले. तर ह्या निमित्तानं आम्ही एकच सांगतो का येणाऱ्या 2 तारखेला खासदार राजाभाऊ यांच्या समेत जे आमची चिन्ह मशाल आहे ती मशाल चिन्ह जास्तीत जास्त मताने आमचा विजय हा झालेला आहे. परंतु जास्तीत जास्त लोकांनी 11च्या आत बाहेर पडून जास्तीत जास्त मतदान करावे हीच आम्ही विनंती आज सर्व मतदारांना आम्ही करत आहे.
अगदी, पण ही निवडणूक अतिशय चुरशीची आहे, कारण तिरंगी निवडणूक होत आहे. काय वाटतं की समोरचे दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात लढतात, शिंदे आणि बीजेपी?
आज आपण बघितलेलं आहे आज शिंदे गटाची परिस्थिती काय आहे, आज वरती काय चाललेलं आहे. काल चव्हाण साहेबांचं स्टेटमेंट आहे, आम्हाला जे काय बोलायचं आहे, आमची युती कमिटी ते 2 तारखेला आम्ही बोलणार आहे. कालचं त्यांचं सिंधुदुर्गमधलं स्टेटमेंट आहे. यानुसार आम्ही सर्व इकडं खासदार राजाभाऊ वाजे महाविकास आघाडी म्हणून खासदार राजाभाऊ यांच्याबरोबर आम्ही सर्व आहेत.
खरं बघायला गेलं तर ह्या निवडणुकीमध्ये अतिशय चुरस निर्माण झाली, कारण महाराष्ट्रभरामध्ये आपण पाहतोय की महायुतीमध्ये महाभगदाड पल्ल्याचं चिन्ह दिसतंय. ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांमधली दुरी या ठिकाणी सर्व महाराष्ट्रभर दिसते आणि त्याचा फायदा कदाचित महाविकास आघाडीच्या उमेदवाराला नक्कीच होईल. कॅमेरामॅन कुलकर्णीसह swapnildudhare, Mahasagar News, Sinnar.